वळा फायनलचा फेरा वळा या मैदानातला आणि 7 गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. कुणाच्या नसीबी या ठिकाणी 1 लाखाचा मान आहे. काही क्षणात जाऊ दे. होय पुढे गेलेले 1 नंबर तासातले या ना मागे चला.
एक नंबर तासावरचे, एक नंबर तासावरचे यांना बाजूला आता अतिशय सुंदर असे या ठिकाणी पुजारवाडीकरांच्या वतीनं देवा गोयाबाच्या यात्रेच्या निमित्तानं हे गोयाबा केसरी मैदान आज या ठिकाणी पार पडताय आणि या मैदानातला फायनलचा फेरा या ठिकाणी वळण्यासाठी सज्ज झाला.
वळला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला.
अहो फायनलला माईक बंद ठेवायचा म्हणल्यावर काय?
आदतचं म्हणल्यावर असंच. आदतनं तर या बैलगाडी शर्यत क्षेत्राची वाट लावली. पोरग जन्मलं की लगेच शाळेत घालायचं असं या ठिकाणी आदतचं झालंय. आणि रडायला लागलं की घरच्यांनी लगेच जायचं शाळेत आणि घरच्यांनी घेऊन यायचं, तसं झालंय. आदतला खऱ्या अर्थानं आपण फक्त शिक्षण दिलं पाहिजे. आपल्याला या बैलगाडी शर्यत क्षेत्रात टिकून राहायचं असेल, आपलं नाव करायचं असेल तर आदतमध्ये कमी बैल पळवला पाहिजे. परंतु आता आदतची मैदान व्हायला लागली आणि आदतचेच मालक व्हायला लागलेत, त्यामुळं सगळा बट्ट्याबोळ झालाय. किती पळवावं कसं पळवा हेही कळना झालंय. आज गुलालात राहिला की मालकाला वाटतंय परवा सुद्धा 1 नंबर केला पाहिजे, परवा पळा की तेरवा गट सुद्धा घावना झाला या आदतला. 2 मैदानाला मागणी जाते 50 लाखाकडे, तिसऱ्या मैदानाला सांगोला जिंदाबाद 50,000, 5,000 गाडी भाडं उरावर. बदल करा, विचार करा या बैलगाडी शर्यत क्षेत्राचा.
सेमीला 7 सेमी होते, त्यातले 5 सेमी बिगर माईकचे झाले. आता फायनलला त्यातले 3 जण पात्र आहेत, त्या तिघांचाही फोन आलाय. फायनलला तेवढं काय बोलवू नका, नाहीतर आमचं वसरू काय वर यायचं नाही. आता सांगाल उद्याच्याला फॉर्च्युनरचं मैदान पडलंय, त्या मैदानाला गेल्यावर आपली गाडी लागल्यावर सांगायला जाणार का? माईक बंद ठेवा. आत्ताच वासराला आपण चांगलं शिक्षण द्या, या कडेला लागू द्या, त्या कडेला लागू द्या, नाहीतर मध्ये लागू द्या, त्यानं पळलंच पाहिजे. परंतु नाही, सगळं आता काय मॅनेज व्हायला लागले.
ए एक नंबर तासावरची सगळी बरं का मागे सारखा, तुम्हाला तुमच्या आईबापाची शपथ आहे बरं का. ज्यांना
आई बापाची घाला नाहीतर मास्तरची घाला, नाहीत मागे सरणार.
लगा शाण्याला शब्दाचा मार असतो बरं का, थोडं ऐका थोडं. ए पुढची बॅरिगेडच्या आत गेलेले या ना बाहेर, या तिथले द्या.
बैलाचा आसूड माणसांना वापरायला लागतोय, हे घोर कलयुग आहे. काही वर्षापूर्वी हाच हसूड फक्त बैलाला वापरत होते, आता बैल हसूड मुक्त झाला आणि माणसांना हसूड वापरायची बारी यायला लागली. कारण एकदा बैलाला मागं सर म्हणलं की बैल कासराभर मागं सरतोय, त्या मुख्याला सगळं काय कळतंय हो. इथं माणसांना 10 वेळा मागं सर म्हणलं तरी काय सरना, पुढं वाकूनच जास्त या ठिकाणी बैल बघतोय. सुटला. एक बाद, दोन बाद, तीन बाद.
वाघवाडीकरांचं लायटर.
अहो हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र, इथं मी पणा चालत नाही, कारण मी नाही आपली बैल पळत असतात.
मानला पाहिजे मालकाला. 1:30 वाजता या मैदानात आलाय आणि शेवटच्या लॉटमध्ये पावती घेतली आणि नशिबात होतं ते साध्य करून दाखवलं.
या ठिकाणी हे सुंदर असा पुजारवाडीकरांचं गोयाबाच्या यात्रेच्या निमित्तानं
आज बसणं दत्ता मोठे नंदेश्वरकर क्वार्टरचे बैलगाडी मालक, आपण या ठिकाणी आपल्या बैलाचे नाव सांगून जा. दत्ता मोठे नंदेश्वरकर क्वार्टरचे 2 नंबर तासवले, आपल्या बैलाचे नाव सांगून जा.
हलगी वादक थांबा. या ठिकाणी हे सुंदर असं मैदान पार पडला पुजारवाडीकरांचा श्री देवा गोयाबाच्या यात्रेच्या निमित्तानं, दीपावली पाडव्याच्या निमित्तानं या ठिकाणी गोयाबा केसरी मैदान एक आदत एक बैल मैदान पार पडलं. हे मैदान पार पडण्यासाठी राबलेल्या या पुजारवाडी गावातील सर्वांचं मनापासून हार्दिक असा आभार. त्याचबरोबर ज्यांनी या बक्षीसच्या रकमा दिल्या त्यांचंही मनापासून हार्दिक असं मी आभार.
लखन भाऊ